घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नऊ मेच्या जबरदस्त भागामध्ये सौमित्रला असं काही सत्य एक समजलंय ऐश्वर्याबद्दलचं की ते त्याने ताबडतोब फोन करून ऋषिकेशला सांगताच आता जबरदस्त प्लॅन होत ऐश्वर्या आणि सयाजीचं नाक नाटक उघडकीला आणण्यासाठी एक जबरदस्त पुरावा हातात लागलाय. त्यातच आता घरामध्ये सुद्धा एक वेगळाच तमाशा घडलाय. नक्की काय घडलंय, ऐश्वर्याबद्दलचं सत्य काय समजलंय, सगळं पाहू. इकडे ओवी आता फोनवरती असते, तिची सुट्ट्या चालू असतात आणि त्यावेळेला फोनवरती काही ना काही गेम, रील्स हे बघत ती हसत असते आणि सुमित्रा बाजूला भाजी साफ करत असते. त्याच वेळेला तिकडे तागारागात जानकी येते आणि जानकी पाहते की ओवीने सतत मोबाईलवरती आहे म्हणून ती चिडते, तिच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते आणि तुला मी किती वेळा सांगितलेलं आहे की तू सतत सतत हातामध्ये मोबाईल घेऊन बसू नकोस, डोळ्याला त्रास होईल आणि अभ्यास वगैरे काही आहे की नाही. यावरती आता इकडे ओवी सांगते, हे बघ मला ना खूप कंटाळा येतो, माझ्यासोबत खेळायला सुद्धा आता कुणी नसतं, काय करू मी एकटी बसून, त्यामुळे मला आता इकडे थोडा वेळ फोन दे. यावरती जानकी सांगते, हे बघा तू जर का आत्ता हट्टपणा केलास ना तर बाबा आल्यावरती मी तुला त्यांच्याशी बोलायला किंवा खेळायला पण देणार नाही हा, समजतंय ना, त्यामुळे माझं म्हणणं ऐक. असं म्हणत मात्र आता ओवीला जानकी दटावत असते. तोपर्यंत ओवी फुरगटते, रागवते आणि तिकडून निघून जाते. ओवी निघून गेल्यावरती मग आता इकडे लगेचच आजी येते. सुमित्रा खरंच आहे, ओवी इतकी लाडवलेली आहे ना, इतकी लाडवले की तिला आता फोन हवे, खेळायला नको आणि हे ते किती लाड तिचे, अशाने फुकट जाईल, अभ्यास काही करणार नाही, समजतंय का तुला? यावरती आता सुमित्रा म्हणते, आई तू नको ते काळजी करूस, ओवी खूप हुशार आहे, ओवीला या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की हे असं काही बोलायची गरज आहे. अगं तिचा अभ्यास करूनच ती बाकीच्या सगळ्या गोष्टी करत असते ना, मग उगाचच तिला का बोलायचं? जानकी म्हणते, नाही कसं आहे नाही, या सगळ्यामध्ये उगाचच तिला आता वाईट सवयी लागतील. यावरती आता जोरात आवाज वाढवत तिकडे आता एंट्री झालेली असते आणि ते ती म्हणजे मालतीची. मालतीसारखे वाईट सवयी, अहो तुम्ही कधी तुमच्या मुलींवरती संस्कार केलेत, तुमच्या मुलींना कधी खरं बोलायला शिकवलं, तर आत्ता तुम्ही शिकवाल. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, अगो बाई मालतीताई या ना तुम्ही, तुम्ही अशा दारात का उभ्या आणि काय झालंय, तुम्ही इतक्या का चिडलेले आहात? यावरती आता इकडे मालती सांगायला लागते, मला तुमच्याशी कुणाशीही बोलायचं नाहीये, खोटारड्या माणसांसोबत मी बोलतच नाहीये, तुम्ही ताबडतोब आता इकडे तुमच्या मुलीला आणि जावयाला बोलवून घ्या, त्यांच्यासमोरच मी आता जे काही सत्य आहे ते सगळं सत्य सांगेन. असं म्हटल्यावर ती मग आता सुमित्रा म्हणते, अगोबाई काय झालंय, बोला तरी, तुम्ही इतक्या का चिडलायत, आधी आम्हाला तरी सांगा.
यावरती ती सांगते, नाही, जे काही असेल ना तो सोक्षमोक्ष आता इकडे सगळ्यांच्या समोरच होऊन जाईल. काहीही झालं तरीसुद्धा आता तुम्हा सगळ्यांच्या समोरच जे काही सत्य आहे ते सत्य मी तुम्हाला सांगणार, एकट्या दुकट्यांना अजिबात नाही. जी काही तुमची कारस्थानं आहेत ना ती सगळ्यांच्या समोर येऊ दे. खोटं बोलून एखाद्याला किती हे करायचं मला आता समजूच दे. जा जानकी, पहिले फोन लावून त्यांना बोलवून घे. असं म्हटल्यावर ती जानकी फोन लावण्यासाठी तिकडून निघते. फोन असतो ओवीकडे. मग ती पुन्हा ओवीकडून फोन घेते. ओवी पुन्हा चिडते आणि ओवी सांगायला लागते, आई तू नेहमी अशीच करतेस. तू ना घरामध्ये एकटी अशी आहेस ना की जी मला ओरडतेस, सतत ओरडत असतेस आणि सतत या सगळ्यामध्ये मला आता सारखं काही ना काहीतरी सांगत असतेस. मला खूप कंटाळा येतो ह्या घरामध्ये. यावरती जानकी म्हणते, तुझे ना जास्त लाड झालेत, जरा शांत बस, दे इकडे तो फोन. असं म्हणत चिडून ती आता इकडे तो फोन आपल्या हातात काढून घेते. फोन काढून घेतल्यावर ती ओवी अधिकच रागावते आणि रागारागात तावा तावात तिकडून निघून जाते. जानकी तिला मनवण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही, कारण खाली खूप मोठा तमाशा चाललाय हे तिला माहिती असतं आणि अजून ह्याच्यामध्ये अजून जर का वेळ गेला तर खूप मोठी गडबड होईल हे सुद्धा तिला माहिती असतं. आणि त्यानंतर मग आता ती ओवीकडून फोन काढून घेत आणि ताबडतोब शर्वरी आणि विक्रांत या दोघांना फोन लावायला काढते. आणि त्यावेळेला ती विचार करते, काय झालं असेल, म्हणजे आता ह्या इतक्या का रागावल्यात, नक्की असं त्यांच्या मनात काय असेल आणि असं काय समजलं असेल की त्या इतक्या चिडून बोलतायत. नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला आता शरू माणसांना फोन करून बोलवूनच घेतलं पाहिजे. असं म्हणत ती ताबडतोब आता फोन करते. फोन केल्यावरती इकडे आता विक्रांत आणि शर्वरी बसलेले असतात. विक्रांतचा फोन कंटिन्युअसली वाजत असतो आणि ज्या वेळेला विक्रांतचा फोन वाजतो त्यावेळेला इकडे आता सांगायला लागते त्याला लगेचच शर्वरी, अरे कुणाचा फोन आहे बघ ना, म्हणजे इकडून फोन आलाय का बघशील का तू जरा, मला असं वाटतंय हा फोन बहुतेक ना लॅबमधून आला असेल, त्यांच्या मशीन वगैरे दुरुस्त झाल्या असतील तर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच विक्रांत फोन बघतो आणि तो म्हणतो, नाही नाही, हा फोन आहे ना, हा फोन आलेला आहे तो म्हणजे आपल्या यांचा जानकी वहिनीचा जानकी वहिनीचा फोन आहे आणि त्यामुळे तो तो फोन उचलतो. आता इकडे जानकीचा फोन उचलल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, हा जानकी वहिनी बोला. यावरती जानकी म्हणते, तुम्ही ताबडतोब आत्ताच्या आत्ता इकडे घरी निघून या. असं म्हटल्यावरती विक्रांत म्हणतो, का, काय झालं? यावरती ती सांगते, तुमच्या आई इकडे आलेल्या आहेत आणि तुमच्या आईनी ताबडतोब इकडे तुम्हाला बोलवलेलं आहे, खूप मोठा इकडे घरामध्ये तमाशा चालू आहे आणि आता त्या खूप चिडलेल्या आहेत. यावरती तो म्हणतो, काय आई आणि तिकडे आलेली आहे? यावरती मग आता जानकी सांगते, हो. शर्वरी म्हणते, काय झालं काय झालं? यावरती इकडे आता विक्रांत सांगायला लागतो, काही नाही, आईने आपल्याला ताबडतोब तिकडे बोलवले. शर्वरी म्हणते, माझ्या आईने ना? विक्रांत म्हणतो, नाही तुझी आई नाही, माझी आई तिकडे पोहोचलेली आहे.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरी म्हणते, काय त्या तिकडे का पोहोचल्या आणि त्या आपल्याला तिकडे का बोलवतायत, काय नक्की झालंय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण धावत पळत तिकडे निघालतात. काय झालंय काय नाही घडलंय तोपर्यंत शर्वरीला काहीच माहीत नसतं, पण विक्रांतला खूप भीती वाटत असते. काय झालं असेल, आईच्या हातात रिपोर्ट लागले असतील का? आणि अरे देवा, जर का आईच्या हातामध्ये रिपोर्ट लागले असतील तर आता काही खरं नाही. त्याला आता खूप धक्का बसतो. तिकडे गेल्यावरती काय वाढून ठेवलंय हे त्याला काहीच माहीत नसतं, म्हणून धावत पळत आता जितक्या शक्य होईल तितक्या लवकर तो तिकडून जाण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे तोपर्यंत रूममध्ये ऐश्वर्या आणि सारंग एकमेकाच्या हातात हात घालून बसलेले असतात आणि फार हात तुमचा दुखत नाही ना असं अगदी मोठ्या आदराने तो तिला विचारत असतो. हे सगळं चालू असताना मग आता इकडे ऐश्वर्या सांगत असते, नाही तुम्ही फुंकर घातलीत तर मला खूप बरं वाटत आहे. तोपर्यंत आजी येते आणि तुमचं काय चाललंय ते गुलू गुलू, खाली काय चाललंय बघा चला, खाली खूप मोठं महायुद्ध चाललंय आणि तुम्ही इथे काय बसलात ते बघायचं सोडून शरूची सासू आलेली आहे आणि शरूची सासू तिकडे आले आणि तिने ना खूप मोठा तमाशा केलाय, काहीतरी खाली घडलंय खरं आणि हे घडल्यामुळे आता खूप मोठा गोंधळ पण झालेला आहे. तुम्ही इथे बसून काय करताय, चला चला लवकर चला खाली असं म्हणत मग मात्र आता इकडे ती त्या दोघांना सांगते आणि त्यावरती इकडे लगेचच सारंग म्हणतो, नक्की आजी झालंय तरी खाली काय? यावरती ती सांगते, मला जर का हे माहिती असतं तर तुम्हाला सांगितलं नसतं का? अरे मला तर माहीत नाहीये म्हणूनच तर मी तुम्हाला सांगते ना, चला चला मी इकडे थंडाव्याला थांबते, तुम्ही जा खाली. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही थंडाव्याला थांबून काय कराल, चला तुम्ही पण आमच्यासोबत असं म्हणत ऐश्वर्या आजीला धरते आणि तिला सुद्धा खाली आणते. तोपर्यंत इकडे आता सा सुमित्रा सांगत असते, जानकी पाणी आण मालतीताईंसाठी. यावरती मालती म्हणते, अजिबात नको, तुमच्या हातचं जर का पाणी प्यायले ना तर तुमच्यासारखंच खोटं बोलायला लागेन मी. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, काय बोलताय तुम्ही, अहो काय नक्की झाले तसं, असं नका बोलू. यावरती सांगते, नका बोलू काय नका बोलू, खोटारडेपणाचा मूर्तिमंत उदाहरण आहात तुम्ही, खोटारडेपणा तुमच्या अंगात भिनलाय, तुमच्या हातचं पाणी प्यायले तर हा खोटारडेपणा आमच्यासुद्धा अंगात भिनेल आणि तेच मला नको आहे असं म्हणत मालती तोंडाला येईल ते पटापटा पटापटा बोलत असते आणि सुमित्रा आणि जानकीला काहीच कळायला मार्ग नसतो की नक्की झालंय तरी काय आणि यांना चिडायला काय झालंय. जानकीला साधारण अंदाज आलेला असतो, यांना त्या खऱ्या रिपोर्टबद्दल समजलं असेल का? तोपर्यंत तिकडे धावत पळत शर्वरी आणि विक्रांत येतात. काय झालं आई, तू इकडे का आलेली आहेस? यावरती ती सांगायला लागते की मला खरं तर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला काहीतरी सत्य सांगायचं आहे, म्हणजे सगळ्यांच्या समोरच हे सत्य सांगायचं आहे. आणि त्यावरती मग आता विक्रांत सांगायला लागतो, अगं आई इथे कशाला हा सगळा तमाशा पाहिजे? आणि त्यावरती ती म्हणते हो, कारण यांच्या मुलीला यांनी जे काही संस्कार दिलेत ना ते सगळे सगळे संस्कारच मला दाखवायचे आहेत. यावरती शर्वरी म्हणते आई तुम्हाला जर का आमच्याशी काही बोलायचं असेल तर तुम्ही ताबडतोब आमच्यासोबत चला ना, तुम्ही इथे काय करताय? आपल्या घरी जाऊया आणि आपल्या घरी बोलूया. यावरती मग आता चिडलेली इकडे आता मालती सांगते अजिबात नाही, कशाला आपल्या घरी कशाला जायला पाहिजे? जे काही आहे ते तुझ्या आई वडिलांच्या समोरच सोक्षमोक्ष लागून आता होऊन जाऊ दे की. आमच्यापासून तुम्ही आता किती गोष्टी लपवताय ते. माझा मुलगा तुझ्याशी लग्न झाल्यापासून सगळ्या गोष्टी लपवायला लागलाय. आणि त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते काय ग शर्वरी, काय म्हणतायत मालतीताई, तुम्ही त्यांच्यापासून काय लपवलेत मला कळेल का? यावरती मग आता इकडे मालती सांगते थांबा थांबा, या सगळ्या तुमच्या ॲक्टिंगला आता उत्तर मिळणार आहे. सगळी घरातली माणसं लबाडात लबाड, माझ्या मुलाला मूर्ख बनवलं. यावरती मग आता शरू म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्ही माझ्या घरच्यांच्या सोबत आता असं वागू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते अच्छा म्हणजे तुम्ही करायचं ते करायचं आणि मी वागू पण शकत नाहीये. हे ही गोष्ट घे, ही हातात घे आणि मग तुला समजेल मी कशाबद्दल बोलते ते. असं म्हणत आता इकडे हातामधले रिपोर्ट्स ती ताबडतोब शर्वरीच्या हातात देते आणि त्याच वेळेला विक्रांतला धक्का बसतो आणि ती सांगते काय रे, तू या सगळ्यामध्ये आता रिपोर्ट्स घेऊन आलास आणि तरीसुद्धा मला रिपोर्टचं सत्य सांगितलं नाहीस, ही लपवाछपवी तुम्हाला जमते का? यावरती शर्वरीला धक्का बसतो. आई रिपोर्ट्स आले, खरंच रिपोर्ट्स आले? मग हे कधीचे रिपोर्ट्स आहेत? मशीन दुरुस्त झाली सुद्धा? काय रे विक्रांत, तुला का नाही रिपोर्ट मिळाले? शर्वरीला एकाच वेळेला अनेक प्रश्नांची उत्तरं हवी असतात आणि तिला काहीच कळत नसतं की यांच्या हातात रिपोर्ट आले आणि मग आता इकडे विक्रांतला रिपोर्ट का नाही सापडले. ती विचार करत असते. त्यावरती मग आता मालती म्हणते कशाला इकडे तिकडे पाहतीयस, बघ ना ताबडतोब उघडून तरी बघ, तुला ताबडतोब समजेल नक्की रिपोर्टचं काय सत्य आहे ते. शर्वरी धडधडत्या अंतःकरणाने आता ते रिपोर्ट्स उघडते आणि रिपोर्ट्स उघडल्यावरती तिला आता जबरदस्त धक्काच बसतो, कारण रिपोर्ट्समध्ये दुसरं तिसरं काहीही नसून त्याच्यामध्ये दोष शर्वरीमध्ये आहे आणि दोष विक्रांतमध्ये नाही आहे हे धडधडीत सत्य लिहिलेलं असतं. आणि शर्वरी इथेच हादरते. ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट घडलेली असते. शर्वरीला हे सगळं सहन होत नाही, तिचा तोल जातो, तिला चक्कर यायला लागते, तिला गरगरायला लागतं आणि ती आता चक्कर येऊन खाली पडणारच. तितक्यात तिला जानकी इकडे सारंग सगळे सावतात. शरूवंश काय झालं? तिकडे तोपर्यंत सुमित्रा येते. शरू, अगं शरू, शरू काय झालं, ठीक आहेस ना तू? शरू ठीक आहेस ना तू? असं म्हणत ती शरूला विचारत असते. शर्वरी काहीच बोलत नाहीये. त्यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे मालती बोल ना, सांग ना काय आहे ह्याच्यामध्ये ते, तुझ्या घरच्यांना तरी आता कळू दे कसं ढळढळीत तुम्ही आता आमच्यासमोर फसवणूक करताय ते. असं म्हणत सगळ्यांनाच या गोष्टीचा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे शर्वरी रडायला लागते. तिला कळतच नसतं काय चाललंय ते. आणि त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय चाललंय हे सगळं? यावरती मग आता सांगायला लागते मालती, बघितलं तुमच्या मुलीमध्ये दोष आहे. तुम्ही हे सगळं सत्य आमच्यापासून लपवून ठेवलं. मुळातच या सगळ्यामध्ये डॉक्टर तुमचा होता. तुम्ही ही सगळी लबाडी केलीत, डॉक्टरला मॅनेज केलं, डॉक्टरला मॅनेज करून या सगळ्यामध्ये आता आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केलात असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता ती सगळ्या घरच्यांना दोष द्यायला लागते. आणि ती सांगते, तुम्ही घरच्यांनी तुम्ही घरच्यांनी या सगळ्यामध्ये आता तुमची ही मुलगी लग्नाच्या आधीपासून तुम्हाला माहिती होतं की अशी आहे आणि अशी मुलगी तुम्ही आमच्या गळ्यात मारलीत असं म्हटल्यावरती आता इकडे विक्रांत म्हणतो, आई अगं काय बोलतेस तू? यावरती ती सांगते, मग काय, या लोकांना सगळं माहिती होतं तरीसुद्धा तरीसुद्धा यांनी आता या सगळ्यामध्ये मला आता सत्य लपवून ठेवलं आणि ही मुलगी ही मुलगी आमच्या गळ्यात मारली. काय अर्थ आहे अशा मुलीला? सारंग म्हणतो, काकू तुम्ही जरा शांत व्हा. यावरती ती म्हणते, कशी शांत होऊ? विक्रांत म्हणतो, ऐक नाही, तू उगाच स्वतःला त्रास करून या लोकांना दोष देण्याचं काम करू नकोस. हे सत्य सगळं मला माहिती होतं. यावरती ती म्हणते, तू आता बायकोची बाजू घेण्यासाठी खोटं बोलतोयस ना? बायकोला वाचवण्यासाठी खोटं बोलतोयस ना? यावरती तो म्हणतो, नाही आई, मी का तिला वाचवण्यासाठी खोटं बोलू? मला माहिती होतं की हे असंच होणार आहे, हे असंच होणार आहे हे माहिती असल्यामुळेच मग आता मी हे सगळं केलेलं आहे. कळतंय तुला? अगं मला ज्या वेळेला पहिल्यांदा रिपोर्ट केले ना त्याच वेळेला सत्य समजलं होतं. आणि पहिल्यांदा रिपोर्ट जेव्हा केले त्याच वेळेला जेव्हा सत्य समजलं आणि त्याच वेळेला मी विचार केला की जर का तुला हे सत्य त्यावेळेला कळलं असतं ना तर तू शरूला खूप त्रास दिला असतास, शरूला खूप काही बोलली असतीस. आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये हा दोष माझ्यावरती घेतला, कारण शर्वरीला काहीही बोललेलं मला चाललं नसतं. यावरती ती सांगते, घे तू अजूनही बायकोची बाजूच घे, तुला जे काही बोलायचे ते बायकोच्या बाजूनी, आई म्हणजे नाहीच ना काय तुला. यावरती मग आता ती सांगायला लागते, तू आत्ता खोटं बोलतोयस ना, सगळ्यांच्या समोर आता बायकोची बाजू सावरून घेण्यासाठी हे सगळं करतोयस ना. यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे लगेचच तो सांगायला लागतो, नाही हे बघ असं नाही आहे, मी खरं तेच बोलतोय, जे काही घडलंय ते माझ्या समोरच घडलंय, मला या सगळ्यामध्ये सत्य माहिती होतं आणि म्हणून म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, हे बघ तू तिला लपवण्याचा, तिचं सत्य लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती मग आता चिडलेली सांगायला लागते मालती, हे बघ तू तिचा आरोप स्वतःवरती का घेतोयस? तिचा आरोप स्वतःवरती घेण्याची तुला खरंच काही गरज नाहीये, तू या सगळ्यामध्ये तिचा आरोप स्वतःवरती घेऊ नको. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, आई तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
मी स्वतःवरती आरोप का घेईन? असं म्हटल्यावरती ती सांगते, हो ना, बायकोला वाचवण्यासाठी हे सगळं करत आहे. जानकी बोल ना, तू बोल, तुला तुझ्या ओवीची शपथ आहे, तुला यातलं खडा न खडा माहिती होतं ना? यावरती जानकी सांगते, ऐक, मी जे काही बोलते ते ऐका. यावरती ती सांगते, मला तुझं काही ऐकायचंच नाहीये, तू मला सांग नक्की काय घडलं होतं ते, तू मला सांग नक्की काय याच्यामध्ये सत्य आहे ते. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, ऐका ना काकू. यावरती ती सांगते, काही ऐकायची मला गरज नाहीये, मी सांगते ना तुला, तुला सगळं सत्य माहिती होतं, तुला सगळं सत्य माहिती होतं की या सगळ्यामध्ये शरूमध्ये दोष आहे, बोल. यावरती तुला ओवीची शपथ आहे असा फायनल शब्द तिने ज्या वेळेला टाकलेला असतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच ती सांगते, हो मला खरंच सत्य माहिती होतं, सत्य माहिती होतं, पण हे सत्य नव्हतं माहिती की या सगळ्यामध्ये आता असा काही प्रकार होईल. मला जेव्हा समजलं त्याच वेळेला मी आता सगळ्यांना सांगणार होते, पण पण त्याच वेळेला मला ह्यांनी बंदी केली, म्हणजे मला विक्रांत भाऊजींनी शपथ घातली की शरू वंशला काही कळून देऊ नका, शरूला फायनली म्हणजे शरूला खास करून काही कळू देऊ नका असं त्यांनी मला सांगितलं आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये गप्प बसले, काहीच बोलू शकले नाहीये. शर्वरी वंशांना खूप त्रास होईल याचा आता विक्रांत भाऊजींनी विचार केला होता. यावरती मग आता ती सांगते, हो का, पण अशा तुमच्या मुलीचं घेऊन काय करायचं आम्ही? जी मुलगी आमच्या घराण्याला वंश देऊ शकत नाहीये अशी मुलगी आम्ही आमच्या घरात घेऊन जाऊ शकत नाहीये, अशा मुलीचं आम्ही काही करू शकत नाही आहोत असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि रागाच्या भरात ती काही बोलत असते. त्यावरती सुमित्रा म्हणते, असं काय करताय, आपण या सगळ्यामध्ये काहीतरी सोल्युशन काढूया, तुम्ही इतका टोकाचा निर्णय काही घेऊ नका, आपण काहीतरी सोल्युशन काढू आणि सोल्युशन काढून आता या सगळ्यामध्ये आता आपण काहीतरी करूया. यावरती ती सांगते, का आपण का करायचं, तुमची मुलगी तुमच्या मुलीला मूल होऊ शकत नाही अशा सुनेचं आम्ही काही करूच शकत नाहीये. काय गंडे दोरे बांधायचे, काय धागे दोरे बांधायचे, जे काय करायचं असेल ते सगळं तुम्ही करा, कळतंय, आम्हाला या सगळ्यामध्ये पाडूच नका. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही, आमच्या शर्वरी वंशांचं विक्रांत भाऊजींवरती नितांत प्रेम आहे, त्या स्वतः शिकलेल्या आहेत, त्या उत्तम दिसायला आहेत, संस्कारी आहेत, असं असताना तुम्ही आता तिच्याबद्दल असं कसं बोलू शकता? यावरती मग आता मालती सांगायला लागते, कसं बोलू शकते म्हणजे, जी मुलगी आमच्या घराण्याला वंशच देऊ शकत नाहीये तिच्याबद्दल असं बोलण्याशिवाय दुसरं माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये. जी मुलगी आमच्या घराण्याला वंश देऊ शकत नाही त्या मुलीसाठी आमच्या घराचे दरवाजे कायमचे बंद आहेत, काही गरज नाहीये असं म्हणत आता इकडे मालती खूप टोकाचं बोलते आणि हे सगळं जिव्हारी लागतं ते म्हणजे विक्रांतच्या आणि शरूच्या, कारण बाकी काही झालं तरी त्या दोघांचं एकमेकांच्या वरती आता नितांत प्रेम असतं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता हे दोघं जण विचार करत असतात की काहीही झालं तरी आम्ही एकत्र राहणार असं म्हणत तो आता लगेचच सांगायला लागतो, हे बघ आई, जर का तू शर्वरीला हे असं काही बोललीस ना तर मी माझ्या जीवाचं काहीही बरं वाईट करून घेईन. तिचं माझ्यावरती आणि माझं तिच्यावरती मनापासून प्रेम आहे आणि तू या सगळ्यामध्ये आता आम्हाला काहीही करण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर नाहीतर माझ्या जीवाचं बरं वाईट करेन. असं म्हटल्यावरती मग आता मालती टिपिकल उपाय करते, अरे वा, म्हणजे तुझे बाबा गेल्यानंतर मी एकट्याने तुला वाढवलं, खस्ता खाल्ल्या, लहानाचा मोठा केला, तुला इथपर्यंत आणून ठेवलं की आता तू तुझ्या पायावरती उभा आहेस. आणि आज आज एका आईला जर का आपल्या नातवंडाचं तोंड पाहायचं आहे आणि त्या संदर्भात जर तिला काही गोष्टी वाटतात आणि त्या ती बोलली तर त्या चुकीच्या, बरोबर ना? आणि आता तुम्ही जे वागताय ते बरोबर, तू बायकोचा बैल झालायस हे सगळं बरोबर आहे आणि मी जर का एक शब्द काही बोलले तर मी चुकीची, ठीक आहे. यावरती तो म्हणतो, आई असं काय करतेस? यावरती मालती सांगते, मी आता इथून निघते. शर्वरी आता आतमध्ये गेल्यावरती लगेचच सुमित्रा म्हणायला लागते, हे बघा मालतीताई, तुम्ही असा आतताईपणा काही करू नका. खरं सांगायचं तर सामंजस्याने आपल्याला मार्ग काढता येईल. कोणत्याही गोष्टीला या सगळ्यामध्ये आता आतताईपणा करण्याची गरज नाही आहे. असं म्हणत सुवर्ण मध्य काढण्यासाठी आता इकडे सुमित्रा प्रयत्न करत असते, तर मात्र टोकाची भूमिका घेण्यासाठी तयार असते ती म्हणजे मालती. मग हे सगळं चालू असताना इकडे आता लगेचच आतमध्ये शर्वरी निघून गेल्यावरती ती सांगते, हे बघा तुम्ही तुमच्या मुलीला सांभाळा आणि जे काही करायचं असेल ते करा, मला या सगळ्यामध्ये अजिबात पाडू नका. असं म्हणत मालती तावा तावा तिकडून निघून जा. सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. ती विचार करायला लागते, काय करायचं काय यांचं. आणि तोपर्यंत इकडे आता जानकी सुमित्राला सावरते. सुमित्राला सावरून आता ती आपलं तिचं खांद्यावरती डोकं ठेवते. तोपर्यंत इकडे आता सौमित्राला खूप मोठी गोष्ट समजलेली असते. सौमित्र फोन करून ऋषिकेशला ती गोष्ट सांगतो. तो सांगतो, दादा काल ऐश्वर्या जेलमध्ये गेली होती आणि जेलमध्ये ती सयाजीरावांना भेटायला गेली होती, याचा पुरावा आहे माझ्याकडे. यावरती ऋषिकेश म्हणतो, तिच्यावरती बारीक लक्ष ठेवायला लागेल, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता ती कोणत्याही गोष्टीसाठी काहीही करू शकते आणि ती गोष्ट आपल्याला पहिली समजून घेतली पाहिजे, बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. तोपर्यंत सुमित्राला जानकी वचन देते, आई तुम्ही काळजी करू नका, मी शरू माणसांचा संसार काही तुटू देणार नाहीये. असं म्हणत मग आता ही देवासमोर वचन देते. हे सगळं ऐश्वर्या ऐकते. आता ऐश्वर्या या सगळ्यामध्ये नवीन काय खुसपट काढणार हे पाहणं रंजक ठरेल.